मुंबईतील वाहतूक कोंडी मोडून काढण्यासाठी सध्या मुंबईत विविध पायाभूत सुविधा प्रकल्पांचं काम सुरू आहे. या वर्षात मुंबईकरांचा प्रवास मेट्रो 3 आणि मुंबई सागरी किनारा प्रकल्प म्हणजेच कोस्टल रोड प्रकल्प या दोन्ही प्रकल्पांमुळे गतिमान होणार आहे. यापैकी Mumbai Coastal Road प्रकल्पाचा पहिला आणि दुसरा टप्पा सुरू करण्यात आलाय. त्यामुळे वरळी ते नरिमन पॉईंट हा प्रवास अवघ्या 9 मिनिटांवर आलाय. जाणून घेऊयात मुंबईकरांचा प्रवास गतिमान करणाऱ्या Mumbai Coastal Road या मार्गिकेविषयी आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, mahamtb मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज मुंबई सागरी किनारा रस्ता प्रकल्प मरीन ड्राईव्ह ते हाजी अली पर्यंतची एक मार्गिका सोमवार दिनांक 10 जून रोजी मुंबईकरांसाठी खुली करण्यात आली. मरीन ड्राईव्ह परिसर ते हाजी अली परिसर असा उत्तर दिशेने प्रवासासाठी सुमारे 6.25 किलोमीटर लांबीचा हा मार्ग खुला झालाय. या मार्गामध्ये अमरसन्स उद्यान व हाजी अली येथे आंतरमार्गिकांचा वापर करून प्रामुख्यानं बॅरिस्टर रजनी पटेल चौक म्हणजेच लोटस जेट्टी पुढे वरळी वांद्रेच्या दिशेनं, तर वत्सलाबाई देसाई चौकातून म्हणजेच हाजी अली येथून पुढे ताडदेव महालक्ष्मी आणि पेडर रोडकडे जाणारी वाहतूक सुलभ होईल. आता बघूयात की आंतरबदलाद्वारे वांद्रे आणि वरळीकडे जाणारा हा मार्ग कसा असेल. पहिला मार्ग, मरीन ड्राईव्ह येथून भूमिगत बोगद्यामार्गे एंट्री केल्यानंतर अमरसन्स उद्यान इंटरचेंजनं बाहेर पडता येईल. तर अमरसन्स उद्यान इंटरचेंजनं एंट्री केल्यानंतर दक्षिणेकडून मरीन ड्राईव्हकडे तर उत्तरेकडून बॅरिस्टर रजनी पटेल चौकाकडे आणि वत्सलाबाई देसाई चौकाकडे जाता येईल. आता दुसरा पर्याय, मरीन ड्राईव्ह येथून भूमिगत बोगद्याने एंट्री केल्यानंतर हाजी अली येथील इंटरचेंजवरून बॅरिस्टर रजनी पटेल चौक म्हणजेच लोटस जेट्टी परिसर आणि इथून पुढे वांद्रे वरळीकडे जाता येईल. आता तिसरा पर्याय, मरीन ड्राईव्ह येथून भूमिगत बोगदा मार्गाने एंट्री केल्यानंतर हाजी अली येथील इंटरचेंजवरून वत्सलाबाई देसाई चौक म्हणजेच हाजी अली चौक येथून पुढे ताडदेव महालक्ष्मी आणि पेडर रोडकडे जाता येईल. उत्तर दिशेला प्रवास करणं अधिक सुलभ व्हावं यासाठी आता पुढील टप्प्यात बिंदू माधव ठाकरे चौकापर्यंतचा किनारी रस्ता सुरू करण्यात येईल. यासाठी अंदाजित 10 जुलै 2024 पर्यंतचं नियोजन मुंबई महानगरपालिकेनं आखलं आहे. मुंबईत वाढती लोकसंख्या, वाढती वाहन संख्या पाहता मुंबईतील वाहतूक कोंडीची समस्या मार्गी लावण्यासाठी मुंबई महानगरपालिकेनं मुंबई किनारी रस्ता प्रकल्प दक्षिण अशा प्रिन्सेस स्ट्रीट ते वरळी सी लिंक पर्यंतच्या 10.58 किलोमीटर लांबीच्या सागरी किनारा रस्ता प्रकल्पाचं काम हाती घेतलं. त्यासाठी हिंदुस्तान कन्स्ट्रक्शन आणि L&T या कंपन्यांना 2 टप्प्यात कामं विभागून देण्यात आली.
या नवीन मार्गामुळे मुंबईकरांचा प्रवास सुखकर व जलद होणार आहे. यासोबतच वेळेत आणि इंधनात देखील बचत होणार आहे. त्याचप्रमाणे या प्रकल्पांमध्ये वाहन पार्किंग, मनोरंजन, सायकल ट्रॅक आणि जॉगिंग ट्रॅक यासाठी देखील जागा उपलब्ध होणार आहे. ही संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या Facebook पेजला लाईक करा, आमचं YouTube channel आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी www.mahamtb.com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.